ज्या निवडणुकीकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागून राहिलेलं ती निवडणूक म्हणजे कणकवली नगरपंचायतची निवडणूक. आजपासून खरं म्हणजे नामनिर्देशन दाखल करायला सुरुवात झालेली आहे. आपल्यासोबत आहेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे युवासेना जिल्हाप्रमुख आणि माजी नगरसेवक सुशांत नाईक. सुशांतजी, कशा पद्धतीनं तयारी सुरू आहे नगरपंचायत निवडणुकीची, काय सांगाल?
अ, गेले एक महिना इलेक्शन लागायच्या वेळेपासून आमची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने ह्या नगरपंचायतच्या निवडणुकीची तयारी आम्ही चालू केलेली आहे. प्रत्येक वॉर्ड म्हणजे सतरा वॉर्ड आहेत आणि सतरा वॉर्डमध्ये त्याची चाचपणी चालू आहे. कोण नगरसेवक आहेत, कोण उमेदवार आहेत आणि त्यांचं त्यांच्याकडनं काय आम्हाला पक्षाला मदत होऊ शकते, ते निवडून येऊ शकतात की नाही, त्यांचा कसा काय त्या वॉर्डामध्ये संपर्क आहे आणि ह्या निकषाने आमची चाचपणी चालू आहे. त्यामुळे ह्या सतराच्या सतरा वॉर्डमध्ये आम्ही चांगले उमेदवार कणकवली शहरासाठी देणार आहोत आणि त्यानंतर नगराध्यक्षपदाचे सुद्धा उमेदवार आम्ही या ठिकाणी उद्या परवा जाहीर होतील आणि त्यानंतर आम्ही सर्वजण एकत्रपणे पक्षामार्फत, शिवसेनामार्फत कामाला लागू.
आपण जसं म्हटलं की सतरा वॉर्ड आहे, सतरा नगर पदांचे जे काय उमेदवार असतील त्यांची चाचपणी सुरू आहे. नगराध्यक्षपद जे काय आहे ते ओबीसी राखीव प्रभाग वर्गासाठी आहे. मुळात पहिला प्रश्न हा आहे की शिवसेना युबीटी कणकवली नगरपंचायत स्वबळावरती लढवणार आहे की राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष आणि राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या सोबतीनं महाविकास आघाडीच्या माध्यमातून लढवणार आहे?
खरं म्हणजे ह्या शहरामध्ये गेली दहा पंधरा दिवस एक महाविकास आघाडीची पण चर्चा आहे आणि शहर विकास आघाडीची पण चर्चा आहे आणि त्या दृष्टीने आमची चाचपणी चालू आहे. आमचा महाविकास आघाडीचे सर्व घटक पक्ष यांची बैठका झालेल्या आहेत आणि त्यांच्या दृष्टीने आमची चाचपणी चालू आहे. दुसरा एक प्रस्ताव आमच्यासमोर येत आहे की शहर विकास आघाडी म्हणून, त्या सगळ्याचा विचार पक्षाच्या वतीने काय असेल तो झाल्यानंतर किंवा आमच्या म्हणजे स आता शहर विकास आघाडीची चर्चा आहे शहरामध्ये, जी व्यापारी आहेत, काही ज्येष्ठ मंडळी आहेत, मागच्या वेळीसुद्धा तुम्हाला माहिती असेल की गाव पॅनल झालेलं होतं, त्यांच्या दृष्टीने सुद्धा त्यांनी तयारी केली होती आणि अशा दृष्टीने सुद्धा चर्चा चालू आहेत. मग त्या चर्चेतनं काय निष्पन्न होतं हे तुमच्या दोन दिवसात पुढे येईल.
सुशांतजी, महत्त्वाची बातमी तुम्ही सांगितलं आता खरं म्हणजे की शहर विकास आघाडीची चर्चा अद्यापही सुरू आहे. तुमच्याकडे जसा प्रस्ताव आलेला आहे, नेमका कोणाकडनं हा प्रस्ताव आला आणि शहर विकास आघाडी जर स्थापन झाली तर त्याच्यामध्ये शिवसेना युबीटी, त्याच्यासोबतच राष्ट्रीय काँग्रेस शरद पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, मनसे, याच्या व्यतिरिक्त आणखीन कुठला पक्ष, अगदी थेट विचारायचं आलं तर शिवसेना शिंदे हा पक्षसुद्धा सामील असेल का?
खरं म्हणजे आमची तयारी ही उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनंच चालू आहे आणि त्याची चाचपणी गेले महिनाभर आम्ही करत आहोत आणि आमचं इलेक्शन लढवण्याचं काम आहे ते आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडनं लढवण्याची आतापर्यंत आम्ही ठाम आहोत. पण काही शहरामध्ये चर्चा आहे, गेले आठ दिवस शहर विकास आघाडी चर्चा आहे की तुम्ही सांगितल्याप्रमाणे ज्येष्ठ नागरिक असतील, कणकवलीतले समाजातले काही काम करणारे लोकं असतील आणि ह्यांनी एक सुचवलेला एक पर्याय आहे की पर्याय सुचवलेला आहे की शहरात शहर विकास आघाडी करा आणि तुम्ही समोर जा, मग तुम्हाला यश येईल, असं एक चर्चा आहे शहरामध्ये.
शहर विकास आघाडीमध्ये महत्त्वाचा प्रश्न तो म्हणजे शिवसेना शिंदा पक्ष शिंदे शिवसेना जो पक्ष आहे तो सुद्धा सामील असेल का?
त्याचा प्रश्नच येणार नाही. शहर विकास आघाडी ही त्यांनी ठरवलेली आघाडी आहे, कोणी ठरवलेली, ही समाजसेवक जे आहेत त्यांनी ठरवलेली आघाडी आहे. मग त्याच्यात शिंदे गट आहे की काय आहे हे हा विषय बाजूला पडतो. ही शहर विकास आघाडी आहे आणि शहर विकास आघाडीचा प्रस्ताव आहे. पण आमची तयारी ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणूनच आतापर्यंत चालू आहे आणि त्या दृष्टीने आमची चाचपणी चालू आहे आणि मविआ म्हणून चालू आहे, मविआ म्हणूनच आमची तयारी चालू आहे.
मविआ म्हणूनच आपली तयारी चालू आहे पूर्णपणे.
पण येत्या काळात तुम्हाला हा निर्णय होऊन दोन दिवसात हे फॉर्म भरायचं प्रक्रिया चालू होईल, कारण आता फॉर्म भरायची प्रक्रिया आजपासून चालू झालेली आहे आणि पुढच्या सात दिवसात उमेदवारी अर्ज दाखलच केला पाहिजे. त्यामुळे पक्ष जो निर्णय घेईल आता याच्या पुढे आमचा, त्या पक्षाच्या दृष्टीने आम्ही पुढे पावलं टाकू.
सुशांतजी, एक महत्त्वाचा प्रश्न विचारतोय की मुंबईमध्ये आपले सगळेच म्हणजे स्थानिक पदाधिकारी काल गेले होते, मातोश्रीवरती बैठक झाली होती. बैठकीमध्ये आपली पक्ष प्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांच्याशी चर्चा झाली का, किंवा बघितलं तर आदित्य ठाकरे यांच्याशी आपली काय चर्चा झाली का कणकवली नगरपंचायत इलेक्शनच्या दृष्टीने?
सगळेच महत्त्वाचे पदाधिकारी काल मुंबईला गेले होते मातोश्रीला. आता येऊ घातलेलं इलेक्शन म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्था आहेत आणि जिल्हा परिषद आहेत, ह्या पूर्ण जिल्ह्याच्या लेवलवरतीची चर्चा होती. आणि जिल्ह्यामध्ये काय चालू आहे, वेंगुर्ल्यात कशा पद्धतीने काय चालू आहे, त्याच्यानंतर सावंतवाडीत काय चालू आहे, कुडा मालवणमध्ये काय चालू आहे, त्यानंतर कणकवलीमध्ये काय चालू आहे, ह्या दृष्टीने चर्चा झाली. येणारी जिल्हा परिषदची पण कशा पद्धतीने आपण लढवायची आहे ह्याच्यावरती चर्चा झाली. त्यामुळे चर्चा ही पूर्ण जिल्ह्याच्या राजकारणाची होती आणि जिल्ह्याची राजकारणामध्ये निवडणुका कशा लढवण्यात येतील उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडनं, शिवसेनेकडनं, ह्याची चर्चा काल मातोश्रीवर होती आणि त्यानिमित्ताने आम्ही सर्वजण त्या ठिकाणी गेलेलो होतो आणि ही चर्चा चांगल्या पद्धतीने पार पडली आणि आम्ही त्या पद्धतीने जो काय रिपोर्ट होता तो उद्धव साहेबांपर्यंत पोचवलेला आहे आणि त्याच्यानंतर ते निर्णय घेतील आता काही कशा पद्धतीने निवडणूक.
ही चर्चा संपूर्ण बघितलं तर आपण उद्धव साहेबांकडे झालेली आहे.
ही चर्चा म्हणजे शिवसेनेची चर्चा झालेली आहे. शिवसेनेने कसं इलेक्शन लढवायचं आहे त्या पद्धतीने आम्ही जिल्हा परिषदचं इलेक्शन आहे पूर्ण चार
मातोश्रीवर जी चर्चा झाली ती उद्धव साहेबांसोबतच झाली होती म्हणतात.
उद्धव साहेबांना झाले. मातोश्रीवरती चर्चा करणार म्हटल्यावरती ठाकरे कुटुंबियांशीच चर्चा होणार आणि त्यानंतर या सर्व चार ज्या नगरपंचायती आहेत त्या कशा पद्धतीने आपण सामोरे जाणार आहोत ह्या पद्धतीची चर्चा त्या ठिकाणी होती आणि सर्वच नेते, जिल्ह्यातले सर्व नेते त्या ठिकाणी उपस्थित होते आणि त्या उपस्थितीनंतर त्यांनी ही चर्चा केली. आणि जो रिपोर्ट होता म्हणजे ज्या आता अरुणभाईंनी सुद्धा, अरुणभाई दुधवडकर आमचे संपर्क प्रमुख आहेत, त्यांनीसुद्धा मागे आढावा घेतलेला होता या प्रत्येक विधानसभेचा आणि त्यानंतर ती काय पद्धतीने आढावा झाला, कोण इच्छुक होते, कोण कशा पद्धतीने जिल्हा परिषद लढवावी, कशा पद्धतीने नगरपंचायत लढवावी ह्या दृष्टीने त्यांनी आढावा घेतला आणि त्या पद्धतीने त्यांनी मार्गदर्शन त्या ठिकाणी केलं.
हा हा झाला नगरपंचायतीच्या नगरसेवक पदांच्या निवडणुकीचा विषय. महत्त्वाचा विषय तो म्हणजे नगराध्यक्ष पदाची निवडणूक जी थेट निवडणूक असणार आहे, त्यासाठी मविआकडे कोणाचा चेहरा सध्या तरी चर्चेत आहे?
सध्या तरी चर्चेमध्ये दोन तीन चेहरे आहेत. आमच्याकडे रुपेश नार्वेकर एक चेहरे आहेत, त्यानंतर कन्हैया पारकर एक चेहरे आहेत, असे अनेक चेहरे आमच्याकडे आहेत आणि त्या दृष्टीने आमची चाचपणी चालू आहे आणि त्या चाचपणीनंतर तुम्हाला लक्षात येईल की कुठच्या कोणाला तिकीट मिळेल.
संदेश पारकर हा चेहरा मविआचा नाही असं म्हणताय?
संदेश पारकर हे आमचे खरं म्हणजे बघायला गेलं तर आमचे आमदारकीचे उमेदवार होते, त्यामुळे त्यांची इच्छा नाही आहे अजून की हे निवडणूक लढवावी, पण कार्यकर्त्यांची इच्छा आहे की संदेश पारकरांनी ही निवडणूक लढवावी. सगळ्या समाज समाजातले सगळे जे लोक आहेत ते त्यांना सांगतायत की तुम्ही ही इलेक्शन लढवली पाहिजे, त्यामुळे ते त्यांनी जर विचार केला तर तो उमेदवारी ते घेऊ शकतात, त्यांनी जर स्वतः विचार केला, पण ते सध्या तरी त्या भूमिकेत नाही आहेत. आता पुढच्या दोन दिवसात हे उमेदवार ठरून आमची भूमिका जाहीर होईल, पण सध्या तरी आमचे रुपेश नार्वेकर आणि कन्हैया पारकर यांच्याकडे उमेदवारी आहे, त्यांच्याकडे चाचपणी चालू आहे आणि त्या दृष्टीने आम्ही चाचपणी करून येत्या दोन दिवसात निर्णय घेऊ.
एक शेवटचा प्रश्न, कुठल्या मुद्द्यावरती महाविकास आघाडी कणकवली नगरपंचायतची निवडणूक लढवणार नेमकं?
दोन तीन गोष्टी आहेत बघा. मी त्या दिवशी पण सांगितलं की सगळ्यात जास्त भ्रष्टाचार बोकाळला असेल तर तो कणकवली नगरपंचायतमध्ये बोकाळला आहे. कणकवली नगरपंचायतची उदाहरणं घेतली जातात, किती टक्केवारी घेतली जाते, किती टक्केवारी आहे, मग बाकीच्या म्हणजे देवगड नगरपंचायतवाले, कुडाळ नगरपंचायतवाले इथले टक्केवारी विचारतात तुमचा काय रेट चालू आहे, आणि नंतर ते बाकीच्या ठिकाणी त्या रेटप्रमाणे कमिशन घेतलं जातं. अशा पद्धतीने कणकवलीमध्ये भ्रष्टाचार बोकाळलेला आहे. फक्त रस्ता कामं ही झालेली आहेत ती कॉन्क्रिटीकरणाची आणि डांबरीकरणाची झाली आहे, ही तुम्ही बघताय आतापर्यंत. परत परत त्यात त्याच रस्त्यावरती डांबर टाकण्यात येत आहे. तुम्ही जो धबधबा बघितलात तो कृत्रिम धबधबा दोन दोन कोटी पन्नास लाखाचा आहे, तो चालू आहे का आता? हा प्रश्न विचारण्याची गरज आहे लोकांनी. त्यामुळे हा भ्रष्टाचार बोकालेला आहे, त्याच्या विरोधात लोक आहेत, जनता आहे कणकवलीची. त्यामुळेच हे समाजा समाजातले जे लोक आहेत, जेव्हा शहर विकास आघाडी करतात, जेव्हा शहर विकास आघाडी म्हणून बोलतात, तेव्हा खरं म्हणजे समाजातनं तो आवाज येतो, लोकांमधनं आवाज येतो, जनतेमधनं कणकवलीचा आवाज आलेला आहे की शहर विकास आघाडी झाली पाहिजे, कारण हा भ्रष्टाचार बोकालेला आहे. आणि त्यामुळेच हा आवाज आलेला आहे. त्यातला कोणाचा प्रतिसाद मिळतो हे तुम्हाला थोड्या दिवसांनी कळेल.
काय चित्र होईल असं वाटतंय जेव्हा तीन डिसेंबरला निकाल लागेल, दोन तारखेला खरं वोटिंग आहे, तीन तारखेला काउंटिंग होईल, त्यावेळी पिक्चर काय असेल?
मी सांगतो तुम्हाला, सत्ताधाऱ्यांच्या विरोधातला निकाल असेल. सत्ताधाऱ्यांना लोक त्या ठिकाणी बसायला देणार नाहीत परत. हा निकाल तुम्ही लिहून ठेवा, हा असेल. ज्या पद्धतीने त्यांनी भ्रष्टाचार केलेला आहे त्यांच्या विरोधातला निकाल कणकवलीमध्ये असेल. एवढं तीन तारीखला हा निकाल असेल.
तर हे होते युवासेना जिल्हाप्रमुख सुशांत नाईक यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की होय, मातोश्रीवरती कणकवली नगरपंचायतच नव्हे तर संपूर्ण जिल्ह्यातील नगरपंचायत आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या बाबतीत आढावा बैठक झाली आहे. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी सुद्धा मार्गदर्शन केलेलं आहे. रणनीती ठरलेली आहे. मात्र महत्त्वाची बातमी त्यांनी दिलेली आहे ती ही की महाविकास आघाडीकडून संदेश पारकर यांच्याऐवजी कन्हैया पारकर आणि रुपेश नार्वेकर हे ओबीसी प्रवर्गातील दोन नवे चेहरे नगराध्यक्षपदासाठी सध्या चर्चेत आहेत. संदेश पारकर का नाही आहेत तर ते स्वतः सध्या तरी इच्छुक नाही आहेत. कॅमेरामॅन आनंद तांबेसह राजन चव्हाण, आपला sindhudurg news, कणकवली.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.